मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की वसुंधरा देवी आणि रावसाहेब शेखरदाजींना भेटण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. वसुंधरा देवी शेखरदाजींना विचारतात की आता आम्हाला असं कळलंय की तो अधिराज आहे ना, त्याला तुम्ही जयदीप अशी हाक मारली का बरं, काय कारण आहे? परंतु शेखरदाजी मात्र गप्पच असतात. वसुंधरा देवी म्हणते, ते काय आहे ना, अधिराज आम्हाला आमच्या मुलासारखा आहे, मग तुम्ही त्याला जयदीप अशी हाक का मारली, काय कारण आहे ते आम्हाला समजायला नको का, एकदाचं सांगून टाका असं म्हणत असते. परंतु तरीही शेखरदाजी शांतच असतात. वसुंधरा देवी म्हणते, ते काय आहे ना, आम्ही खूप कामाचे माणसे आहोत, 0 मिनिटात तुम्हाला इथून बाहेर काढू शकतो. मागच्या वेळेला मी तुम्हाला म्हटलं होतं पण तुम्ही ऐकलं नाही, त्यामुळे अजूनही तुम्ही इथेच आहात. तेव्हा लगेच शेखरदाजी म्हणतात की तुम्हाला असं वाटत असेल तुमच्यामुळे मी इथे आहे, परंतु तसं काहीच नाही आहे. मला इथे आणणं, इथून बाहेर काढणं सगळं काही त्या देवीमाईच्या हातात आहे. वसुंधरा देवी म्हणते, ओ भाऊ, कशाला असं अडमुठेपणा करताय, आम्ही काय फक्त तुम्हाला इथून बाहेर काढणार नाही, तर बाहेर काढल्यानंतर 24/7 आम्ही तुमच्या मदतीला उभे असणार. आता फक्त तुम्ही आमचं एक काम करायचं, हे जयदीप गौरी काय प्रकरण आहे, नक्की काय भानगड आहे ते आम्हाला सांगायचं. तर दाजी म्हणतात, ठीक आहे, तुम्ही अगोदर मला इथून बाहेर काढा. ज्या दिवशी मला तुम्ही इथून बाहेर काढाल ना, त्याच दिवशी तुम्हाला हवी ती माहिती देण्यासाठी मी तयार आहे. तेव्हा वसुंधरा देवी रावसाहेबांना विचारतात, मग ठेवायचा का विश्वास? रावसाहेब म्हणतो, एकदा ठेवून बघूयात. वसुंधरा देवी दाजींना सांगते की ठीक आहे, आम्ही तुम्हाला इथून बाहेर काढू, परंतु बाहेर आल्यानंतर विश्वासघात करायचा नाही, कारण मला सरपंचीनबाई वसुंधरा देवी आहेरराव म्हणतात आणि विश्वासघात केल्यानंतर तुमचा घात करायला मला वेळ लागणार नाही. ती रावसाहेबांना कामाला लागायला सांगते. तर रावसाहेब म्हणतो, ठीक आहे, येत्या 2 दिवसामध्ये मी याला बाहेर काढतो. तर शेखरदाजी खूपच खुश होतात. तर दुसरीकडे विमल नित्याच्या रूममध्ये येते आणि विचारते, मॅडम काय झालं? तर नित्या म्हणते, तुमचा मुलगा. तर विमल म्हणते, आता काय केलं त्याने? तर नित्या म्हणत असते, त्याने काही केलं नाही, पण मी त्याच्या किती विनवण्या केल्या, पण तो मला काही माफ करत नाहीये, त्रास होतोय मला त्याचा, त्याला मन वगैरे काही आहे की नाही? तर विमल हसतच म्हणते, माझा राजा ना खूप हळवा आहे आणि वरून जरी दगडासारखा वाटत असला ना तरीही आतून त्याचं मन लोण्यासारखं अगदी मऊ आहे, पण तो जरा दुखावला गेला आहे ना, म्हणून थोडा वेळ लागेल. तेव्हा नित्या म्हणते, आता तुम्ही त्याच्या आई आहात ना, मग तुम्हीच सांगा मी काय करू म्हणजे त्या दगडाला पाझर फुटेल, कारण मला या सगळ्याचा खूप त्रास होत आहे. आता फक्त तुम्हीच माझी मदत करू शकता. त्यावर विमल म्हणते, ठीक आहे, काय केल्याने त्याचा राग जाईल ते मला नाही माहिती, परंतु त्याला काय आवडतं काय नाही हे मी तुम्हाला सांगू शकते.
म्हणजे मी सांगेन मग तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं आणि काय नाही ते. तर नित्या म्हणते ठीक आहे. तेव्हा विमल नित्याला राजच्या आवडीच्या सर्व काही गोष्टी सांगू लागते. त्यानंतर अधिराज त्याचं काम करण्यामध्ये व्यस्त असतानाच नित्या ही मस्त साडी घालून तयार होऊन तिथे येते. तर नित्याला साडीमध्ये पाहून सर्वजण एकटक धक्क्यानेच नित्याकडे पाहू लागतात. तेव्हा अधिराजकडे पाहून नित्या विचारते, कशी दिसते मी धनी? तर ते ऐकून सर्वांच्या पायाखालची जमीनच हादरते. तर अधिराज विचारतो, ओ मॅडम काय बोलताय तुम्ही हे, तुम्हाला वेड वगैरे तर लागलं नाही ना? तर नित्या म्हणते, काय झालं, गावाकडे तर सगळ्या माणसांना धनीच म्हणतात ना. ते ऐकून सर्वजण हसू लागतात. तर तात्या म्हणतात, अहो मॅडम गावाकडे सगळ्याच भाप्या माणसाला धनी असं म्हणत नाही, फक्त बायको आपल्या नवऱ्याला लाडाने धनी असं म्हणते. तर नित्या म्हणते, नको नको, हा आणि माझा नवरा, त्यापेक्षा मी विहिरीत उडी मारून जीव देईन. अधिराज म्हणतो, मग द्या की, यावेळेला तर मी तुम्हाला वाचवायला सुद्धा येणार नाही. तर पाहुणी म्हणते, तुझ्याशी लगीन करायला काय त्याला खूळ लागलं होय, आली मोठी शहाणी आणि धनी म्हणे, म्हणून ती नित्यावर भडकते. तर विमल म्हणते, मॅडम पण ही साडी तुम्हाला जाम भारी दिसत आहे, तुम्ही बसा की मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. तर अधिराज म्हणतो, ए आयडे, इतक्या वेळा तर तू कधी आम्हाला सुद्धा चहासाठी विचारलं नाही. तर नित्या म्हणत असते, मला पण चहा नकोच आहे, अधिराजने जर मला माफ केलं तरच मी चहा पिईन. तेव्हा विमल म्हणते, अहो मॅडम काय करताय तुम्ही हे, ते पायात चप्पल न घालण्याची तुमची पहिली अट आहे की नाही, मग परत ही चहाची कशाला? त्यानंतर अधिराज नित्याला विचारतो, तुम्हाला लई मनापासून वाटतंय ना की मी तुम्हाला माफ करावं? नित्या विचारते, का तुला अजूनही ही सगळी नाटकं वाटत आहेत का? तर अधिराज म्हणतो, असेलही खरं, पण मी जर तुम्हाला माफ केलं तर माझ्या स्वाभिमानाचा चेंदामेंदा होणार, त्याचं काय? तर नित्या म्हणते, माफ केल्याने स्वाभिमान काही कमी होत नसतो, उलट मी माझा स्वाभिमान बाजूला ठेवून तुझी माफी मागत आहे. रात्रभर थंडीने इथे कुडकुडत होते, तरीही तुला असं वाटतं की मी नाटक करत आहे का? तुला मला माफ करावंसं वाटत नाही का? तेव्हा अधिराज विचारतो, म्हणजे तुला पश्चाताप होत आहे तर? नित्या विचारते, मी काय करू म्हणजे तुला हे खरं वाटेल? तर पाहुणी मध्येच म्हणते, हे गाव सोडून जा म्हणजे आम्हाला खरं वाटेल. तर अधिराज म्हणतो, ए पाहुणे तू गप्प बस, आणि नित्याला म्हणतो, ठीक आहे, मी तुम्हाला जे हातात देईन ते 1 मिनिट तुम्ही तुमच्या हातामध्ये पकडायचं, मगच मी तुम्हाला माफ करेन. तेव्हा नित्या लगेच हात पुढे करते. तर अधिराज नित्याच्या हातावर झुरळ ठेवतो. नित्या घाबरते आणि मोठ्यानेच ओरडत ती अधिराजला घट्ट अशी मिठी मारते. ते पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. परंतु मिठी मारल्यानंतर आता अधिराज नित्याला वेगळंच काहीतरी फील होत असतं. दोघेही एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. तेव्हा सावरी त्या दोघांनाही भानावर आणते. तर नित्या लगेच बाजूला होते. तर विमल राजवर भडकत म्हणते, अरे तुला काही कळतं की नाही? तर राज म्हणतो, अगं आयडे ते खोटं आहे खेळण्यातलं.
तर सर्वजण खूप हसू लागतात. नित्या म्हणते, मला वाटलं ते खरं आहे म्हणून मी घाबरले, पण I am sorry. तर अधिराज म्हणतो, तुमचं सॉरी ना तुमच्याकडेच ठेवा. पाहुणी म्हणते, राज हा विषय ना एकदाचा संपवून टाक, करून टाक तिला माफ, म्हणजे ही पीडा रोज रोज आपल्या दारात येणार नाही. अधिराज विचारतो, का? आणि माझा मान मी वेशीवर टांगू का? ते चालेल का तुला? तेव्हा नित्या मोठ्यानेच ओरडते. विमल विचारते, काय झालं? तेव्हा नित्या म्हणते की माझ्या पायाला अनवाणी चालण्याची सवय नाही ना, म्हणून किती जखमा झाल्या आणि पुन्हा पुन्हा तिथेच लागतं, सवय नाही ना तर लक्षातसुद्धा येत नाही. ते पाहून तात्या म्हणतात, अधिराज तू तुझा हेकावा सोडून दे बरं. परंतु अधिराज म्हणतो, नाही, अशा चिकटपट्ट्यांना 2-3 रुपयांमध्ये दुकानात मिळतात, यांच्या जखमांना कमी पैशांमध्ये बऱ्या होतील. पण माझं काय? असं म्हणत अधिराज तेथून निघून जातो. तर पाहुणी म्हणते, तुम्ही जर इथे येत राहिल्या ना तर ह्या जखमा होतच राहणार, त्यापेक्षा तुम्ही इकडची वाट विसरून जा. म्हणून पाहुणी नित्याच्या हाताला धरत तिला रेस्ट हाऊसवर सोडवण्यासाठी निघते. परंतु विमल तिला अडवत म्हणते की तू आत्ताच्या आत्ता आतमध्ये जा. पाहुणी म्हणते, नाही, जोपर्यंत ही इथून जात नाही ना तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही. तेव्हा तात्या पण पाहुणीवर भडकतात. तर सावरी लगेच पाहुणीला आतमध्ये घेऊन जाते. तर नित्याला नीट चालताही येत नसतं, खूप त्रास होत असतो. तात्या म्हणतात, मॅडम थांबा, मी कुणाला तरी तुम्हाला रेस्ट हाऊसवर सोडवण्यासाठी सांगतो. तर दुसरीकडे वकील घरी आलेले असतात आणि ते वसुंधरा देवीला विचारतात की त्या म्हाताऱ्या चोरामध्ये तुम्हाला एवढा इंटरेस्ट का आहे, तुमचा विचार नक्की काय आहे? तर वसुंधरा देवी म्हणते, आम्ही जर कारण सांगितलं नाही तर तुम्ही त्यांना सोडवणार नाही का? तर वकील म्हणतात, हो सोडवणार की, आमची फीज तेवढी कधी देणार ते कळलं की काहीच प्रश्न नाही. तेव्हा रावसाहेब विचारतो, वकील साहेब तुम्ही कोणत्या हाताने फीज घेणार? तेव्हा उजवा हात पुढे करत वकील म्हणतात, या हाताने. तेव्हा रावसाहेब लगेच त्या वकिलांचा तो हात पिरगळतो. तर वसुंधरा देवी तलवार काढत त्याच्यावर मारू लागते. वकील खूपच घाबरतो आणि मला फीज नको आहे असं रडतच म्हणू लागतो. तर वसुंधरा देवी म्हणते, आता लगेच निघायचं आणि त्या म्हाताऱ्याला जेलमधून सोडवून आणायचं. त्यावर होकार देत वकील घाबरतच तेथून पळून जातो. त्यानंतर वसुंधरा देवी रावसाहेबांना सांगतात की तो चोर जेलमधून सुटल्यानंतर लगेच त्याला ताब्यात घ्या, कारण जयदीप गौरीच्या कोड्याचं तो म्हातारा म्हणजे चावी आहे, चावी. जयदीप गौरी कोण आहे हे कोडं सुटल्याशिवाय आता आपल्याला सक्सेस मिळणार नाही. तर दुसरीकडे सावरी तिच्या मैत्रिणींशी गप्पा मारत असते. त्याच वेळेला माई तिथे येतात आणि सावरीला विचारतात, तू माझ्या जयदीप गौरीला पाहिलंस का? सावरी विचारते, कोण जयदीप गौरी? तर माई म्हणतात, गौरी माझी लेक आणि जयदीप माझा जावई, तू त्यांना पाहिलंस का? तर सावरी म्हणते, नाही ओ. तर माई विचारतात, इकडे आमगावला जाण्याचा रस्ता कुठला आहे मला सांगशील का? तर सावरी लगेच माईंना रस्ता दाखवते. माई म्हणतात, खूप गुणाची आहेस गं, अंबाबाई तुझं भलं करो, तू मला माझ्या जयदीपकडे जाण्याचा रस्ता दाखवलास. म्हणून माई तेथून जाण्यासाठी निघतात. तर सावरी पुन्हा माईंना अडवत म्हणते, आजे अगं काही खाल्लं आहेस की उपाशी तापाशीच निघालीस? तर माई म्हणतात, मला आता कशाचंही भान नाही. तर सावरी म्हणते, थांब, आणि लगेच तिच्या पिशवीतून एक बिस्किट पुडा आणि पाण्याची बॉटल काढत म्हणते, आजे आमगावचा रस्ता खूप दूर आहे गं, त्यापेक्षा तू अगोदर हे सगळं खाऊन घे. त्यावर माई नाही म्हणत असतात. सावरी म्हणते, अगं मी तुला तुझ्या नातीसारखी आहे ना, मग कशाला हेवा देवा करतेस? तुझ्याकडे पैसे आहेत का? नसतीलच ना. म्हणून सावरी बॅगेतून पैसे काढून माईंना देत म्हणते की आमगावला रिक्षा करून जा. माई म्हणतात, मला नको आहेत पैसे. तर सावरी म्हणते, हे बघ माझी आजी असते ना तर नाही म्हणाली नसती, घे बघू. तर माई म्हणतात, तू पण माझ्या लक्ष्मीसारखीच आहेस. असं समजून माई तिच्याकडून बिस्किट पुडा आणि पाण्याची बॉटल घेत तेथून जाण्यासाठी निघते. त्यानंतर अधिराज येतो. सावरी त्याच्यावर भडकते की तुला येण्यासाठी एवढा उशीर का झाला? तर राज म्हणत असतो, हळदीचे भाव काढण्यासाठी ना मी जरा शेजारच्या गावात गेलो होतो. त्यानंतर सावरी म्हणते, दाद्या अरे मला एक आजी भेटली होती, ती उन्हातान्हात आमगावला जाण्यासाठी निघाली होती, मध्ये जर ती आपल्याला भेटली तर आपण तिला मध्ये बसून घेऊन जाऊयात का? तर राज म्हणतो, ठीक आहे नेऊयात की. तेव्हा सावरी समोर पाहते तर माई तेथून गायब झालेल्या असतात. सावरी म्हणते, दाद्या तू गाडी हळू घे, वाटेत ते आपल्याला भेटतील ना, मग आपण त्यांना लिफ्ट देऊयात. तेव्हा आता अधिराज आणि सावरी हे रोडने पाहतच चालत असतात. तर इकडे माई एका झाडाच्या कडेला तोंडावर पाणी मारत बिस्किट खात त्या मुलीचं भलं हो असं म्हणत असतात. त्याच वेळेला अधिराज आणि सावरी तेथून निघून जातात. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की अण्णा पळतच अधिराजकडे येतात आणि म्हणतात की त्या नित्या मॅडमला ईशान सरांनी कोंडून ठेवलं. ते ऐकून अधिराज पळतच रेस्ट हाऊसवर जातो आणि ईशानवर भडकतो. तर इकडे माई शेखरदाजींच्या खांद्यावर हात ठेवत विचारतात, पाहुणं अहो आमगावला जाण्याचा रस्ता कुठला आहे? तर माईंचा आवाज ऐकून अधिराज आणि शेखरदाजींना तर मोठा धक्काच बसतो. आता माई आणि शेखरदाजींची भेट झाली. पुढे काय होणार ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.